आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जांभोरी येथे वरसू देवीचा भव्य यात्रोत्सव संपन्न. पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील जांभोरी वरसुबाई देवीची महायात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. मंचरपासून पन्नास किलोमीटरवर असूनही खडकी, पिंपळगाव, लाखनगाव तसेच खेड तालुका व आदिवासी पट्ट्यातील गावागावातून आपल्या बैलगाड्यांसह बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन आणि पहाडी आवाजाचे अनाऊन्सर नवनाथ वाळुंज, रवी शिंदे, निवृत्ती भांड यांनी सर्व बैलगाडा रसिकांना धावते समालोचन केले व शर्यतीचा थरार निर्माण केला. यात्रेस शिवसेना महिला आघाडी व स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, जिल्हा प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, प्रसिद्ध बैलगाडा मालक रामदास पोंदे, मारुती बबन केंगले, गणेश मोहरे, खडकीचे सरपंच दत्तात्रेय बांगर, बिरसा ब्रिगेडचे माजी तालुकाध्यक्ष आदिनाथ हिले, बाळासाहेब पाणवंद, हनुमंत लबडे, निरगुडसर, त्याचप्रमाणे बाळासाहेब शेलार, चांडोह इत्यादी उपस्थित होते. या शर्यतीत पोंदे शेलार जुगलबंदी अकरा पॉईंट पंचावन्न सेकंद, सरपंच दत्तात्रेय बांगर अकरा पॉईंट एकोणपन्नास सेकंद, तर फायनलचा अकरा पॉईंट चौतीस सेकंद व गणेश मोहरे यांचा जादू बैल आणि शहाण्णव ग्रुपचा सुंदर हे आजच्या शर्यतीचे आकर्षण ठरले आहे. यात्रा कमिटीचे दत्ता गिरंगे, सरपंच सुनंदा पारधी, उपसरपंच बबन केंगले, मनोहर केंगले, शामराव बांबळे, राजू भोगटे, महादू केंगले, चिंधू केंगले, पांडुरंग केंगले, मंगेश केंगले यांनी यात्रेची उत्तम व्यवस्था पाहिली. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
जांभोरी या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी भागातील एवढी छान यात्रा आणि एवढी मोठी यात्रा, यात्रेबद्दल फक्त बरेच वेळा ज्यावेळी इलेक्शनच्या काळात किंवा मध्यंतरी थोडंसं काही सामाजिक कामात इथं फिरत असताना बरेच वेळा लोकांच्या तोंडून ऐकत होते यात्रेबद्दल की देवीची यात्रा ही खूप मोठ्या प्रमाणात भरते. त्यानंतर काल आमचे तुमचे समालोचन करणारे नवनाथ शेठ वाळुंज यांनी विशेषतः आमंत्रित केले की ताई जांभोरीची यात्रा एकदा तुम्ही पाहायला या. आणि खरंच इथं आल्यावर एवढ्या म्हणजे आदिवासी भागात इतक्या लांबून बैलगाड्या आलेल्या आहेत. अगदी आमचे खडकीचे सरपंच दत्ताशेठ बांगर यांचा सुद्धा आर के संघटनेबरोबर बैलगाडा हा अकरा पॉईंट एकोणपन्नास सेकंदात गेलेला आहे. त्याचप्रमाणे रविभाऊ भांड यांचे समालोचन एक नंबर चालू आहे. आणि प्रत्येक भागातील ही बैल हा जो शेतकऱ्याचा आनंदाचा खेळ आहे, प्रत्येक जण हा आनंद घेत आहे. त्याचप्रमाणे आता तुम्ही जसा आपला आमचाही सन्मान झाला तसाच आता पाहतोय घाटात या हा जो आपला महादेवाचा नंदी आहे, जो घाटात पहिल्या नंबरमध्ये जातो आणि हा जो जल्लोषातला आनंद आहे, आता ह्या आता घाटात जुंपण्यासाठी आणलेल्या दोन्ही बैलांचाही सत्कार करून तुम्ही आणलेला आहे. अगदी पोटच्या मुलांपेक्षाही जास्त तुम्ही ह्या जनावरांना जीव लावताय आणि आज आपल्या गोठ्यात या घाटामुळं आपला हा महादेवाचा नंदी दिसतोय. त्यामुळे मी संपूर्ण ही यात्रा कमिटी जांभोरी आणि सर्व बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक, यात्राप्रेमी सर्वांना या यात्रेनिमित्त शुभेच्छा देते आणि थांबते. मी माझा शिवसेना परिवार आणि स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने सकल मराठा समाजाच्या वतीने हा आपला बैलगाडा असाच उत्तरोत्तर चालत राहो अशा शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
तेरा सेकंद तेरा गाडी मालक.
रे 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 धन्यवाद. पंधरा सेकंद पंधरा.
चौदा सेकंद चौदा. तीन गाड्या जातील, त्याच्यानंतर फायनलला सुरुवात होणार आहे. सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.